ऑल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा चला तर आपण बघूया ताज्या दिवसापूर्वी क्षण या ठिकाणी भाविक अतिशय मोठ्या प्रमाणात जात असतात आणि त्याच माध्यमातून जे काही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे त्या पार्किंग मध्ये जात असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार असं जे काही आपण म्हणतो तिथं एक सिनियर जिल्ह्याचे इथले सिनियर खरेसाहेब असतील सोनवणे असतील तज्ञा असतील अशा सिनियर लोकांना ज्या वेळेला अशा पद्धतीनं जे काही कृत्य केलं ते अतिशय निंदनीय गलिच्छ स्वरूपाचं त्या ठिकाणी ते कृत्य झालेलं आहे परंतु यावरून एक लक्षात येतं का जेव्हा अशा एका शून्य पत्रकारांवर असा हल्ला होतो तर सर्वसामान्यांची रोजची अवस्था किती दयनीय असेल बाहेरून येणारे जे भाविक आहेत ते आपल्या इथला काय आदर्श घेऊन जातील अशा पद्धतीचं कृत्य करणं कोणालाही शोभनीय नाही मी शासनाला अशी विनंती करेन की सदरचं कॉन्ट्रॅक्टर जे काय असतील त्यांच्यावर कायदेशीर आणि जे तुमच्या ज्या ह्या प्रकारात प्रकरणात जे समाविष्ट होते त्यांच्यावर कठोरात कठोर, कठोर कार्यवाही झाली पाहिजे